युती संदर्भात चार वाजेपर्यंत निर्णय घेतला जाईल. भाजपा नेते रावसाहेब पाटील दानवे. जालना शहर हे विकासाला मतदान करणारे शहर आहे. राज्यासह जालन्यातही मित्रपक्ष एकत्र येत युती संदर्भात बैठका दोन दिवसांपासून चर्चा सुरू आहे. आज योग्य तो निर्णय घेतला जाईल. जालन्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मित्रपक्षांनी एकत्र यावं अशी सर्व शहरवासियांची इच्छा आहे. त्यामुळे आम्ही आता आज चार पर्यंत युती संदर्भात बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेणार असल्याचे मत यावेळी माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी व्यक्त केले. युती संदर्भात अंतिम टप्प्यात सर्व चर्चा सध्या सुरू आहे. जालना शहर हे विकासाला मतदान करणारे शहर आहे. कोणी कितीही काहीही बोलले तरी शहरातील मतदार राजा विकासाच्या पक्षालाच मतदान करेल. शहरातील महापालिका निवडणुकीत संदर्भातील जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे, तो एकमेकाला आम्ही शेअर केलेला सुद्धा आहे. या संदर्भात सहकार मंत्री अजित पवार, राष्ट्रवादी गटाचे नेते बाबासाहेब पाटील हे आले होते. त्यांच्यासोबत आमची चर्चा झालेली आहे. काही जागा सोडविण्याचा आम्ही ठरविलेला आहे. आम्ही लवकरच युती संदर्भात निर्णय घेतला जाईल असे संकेत यावेळी माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी आज दिले.
अध्यक्ष चव्हाण साहेब सगळेजण इथे येण्याचं कारण आहे की आम्हाला इथं महायुती करायची आहे. आमची महायुतीच्या संदर्भामध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि निश्चितपणे आम्हाला राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, लातूरमध्ये देखील आम्हाला महायुती करायची आहे.
साहेब, पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू होती, अशातच ती युती फिसकटल्याचं बोललं जातं.
ते त्यांनाच विचार, त्यावरच्या लेवलच्या गोष्टी आम्हाला कशाला विचार. हा,
सकाळपासून अजित पवार not reachable होते, पण आता कळलंय की ते अमोल कोल्हे सोबत बैठक करतात म्हणून तुम्ही
तिथे बसले असतील, कामात असतील, कामासाठी काम करणारा माणूस आहे, कामासाठी वेगळे बसले की not reachable, पळून गेले असं कसं म्हणताय? हा,
तर तेवीस तारखेपासून फॉर्म भरणं सुरू झालेत, मात्र ज्याला अजूनही युतीचा प्रश्न निकाली लागलेला नाही. किती वेळ लागेल अजून?
कधीपर्यंत लागेल का? कधीपर्यंत?
कसं आहे, महायुती करायचं म्हणल्यावर शिवसेना आहे, बीजेपी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, सगळ्याला एकत्र येणं, विषय मांडणं एकाच बैठकीमध्ये होत नाही ना निकाल सगळ्या, वेळ लागतंय. आज दोन दिवसात होऊन जाईल आमची युती.
बरं, राज्यातील नगरपालिका नगर परिषदांमध्ये महायुतीला घवघवीत यश आलेलं आहे.
हो,
आगामी महापालिकाचं चित्र कसं असेल?
त्याच्यापेक्षा चांगलं असेल, त्याच्यापेक्षा चांगलं.
साधारण किती जागा आहेत? एकोणतीस पैकी किती जागा आहेत?
नाही नाही, आम्हाला नगरपालिकेत जेवढ्या जागा भेटल्यात मागे लेवल त्याच्यापेक्षा जागा जास्त भेटतील, कारण मागे ज्या काही चुका झाल्यात आमच्या त्या आम्ही दुरुस्त करून घेणार आहोत.
ओके, thank you sir, thank you.
ओके, धन्यवाद.
राज्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे मित्र पक्ष आणि आम्ही एकत्र बसून युती करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीप्रमाणे जालन्यामध्ये सुद्धा गेल्या दोन दिवसापासून आमचे मित्र पक्ष आणि आम्ही बैठका करतो. कालही बबनराव लोणीकर, अर्जुनराव खोतकर, कैलास गोरंट्याल, भास्करआबा दानवे, अरविंदजी चव्हाण, ब्रह्मानंदजी चव्हाण असे सर्व आमचे मित्रपक्ष एकत्र बसलो. बैठकीमध्ये एकमेकाचे प्रस्ताव एकमेकाला आम्ही शेअर केले. कोणी कोणत्या जागा मागितल्या त्याच्यावर आम्ही आज आमच्या पक्षाचे सगळे नेते एकत्र बसून चर्चा करणार आहे, ते त्यांच्या पक्षाचे नेते एकत्र बसून चर्चा करणार आहे. आणि आज चार वाजता आमची पुन्हा एकदा युतीच्या संदर्भामधली बैठक आहे. आमच्या बैठकीमध्ये जी चर्चा झाली ती समाधानकारक चर्चा झाली. या शहराच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यावं, या शहराच्या जनतेची भावना आहे आणि ती भावना डोळ्यासमोर ठेवून आम्ही एकत्र बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की अंतिम टप्प्यात युतीची बोलणी आमची सुरू आहे. जालना शहर हे विकासाला मतदान देणारं शहर आहे. कोणी कितीही काही जरी केलं आणि काही बोललं तर त्याकडे दुर्लक्ष करून शेवटी जेव्हा जो कोणी पक्ष विकास करेल त्याच्या पाठीमागं मतदान करणारं हे शहर आहे. त्यामुळं आम्ही आज पुन्हा एकत्र बसून या विषयावर चर्चा करू.
जागा वाटपाचा
जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय का?
आज ठरण्याची शक्यता आहे.
नाही.
असं आहे की जागा वाटपाचा फॉर्म्युला आम्ही एकमेकाला शेअर केला. आज आत्ता आपल्या राज्याचे सहकार मंत्री पाटील साहेब आत्ताच येऊन गेले, त्यांनी सुद्धा त्यांच्या पक्षाबद्दलची जी भूमिका आहे ती आमच्या समोर ठेवली आणि मला असं वाटतं ती भूमिका विचारात घेऊन त्यांनाही काही जागा सोडण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसला तुम्ही प्रतिसाद देत नाहीत असं जिल्हाध्यक्षांचा आरोप आहे.
बरं
असं आहे, त्यांनी कोणाजवळ आरोप केला मला माहीत नाही, पण आता आमच्यासोबत नाश्ता केला, आम्ही चहा पिलो, आमच्या चांगल्या गप्पा झाल्या आणि त्यांचे सहकार मंत्री होते, कमिशनर माजी आर्दड साहेब होते, आपले शिक्षक मतदारसंघाचे आमदार होते, सगळे नेते आम्ही एकत्र होतो. मला वाटतं ते काही असं म्हणले नाही म्हणले काही आमच्या ऐकत नाही.
बरं एकूण जागा पासष्ट आहे, त्यापैकी दोन्ही पक्ष शिवसेना आणि भाजप चाळीस जागेसाठी आग्रही असल्याची.
मला असं वाटतं की आता आम्ही शेअर केलंय, फायनल निर्णय कोणताच झाला नाही
दादा
आज निर्णय होण्याची शक्यता.
आज निर्णय होईल.
दादा पुण्यात जी दोन राष्ट्रवादी एकत्र येण्यावर चर्चा चालू होती, ती चर्चा विस्कटली.
मला असं की या गोष्टीवर जे काय बोलायचं असेल ते दोन्ही पक्षातला कोणी एखादा नेता बोलन, त्याचा आमच्याशी काही संबंध येणार
आता किती वेळ लागेल अजून फायनल बोलणी व्हायला?
नाही. फायनल आता चर्चा चालूच आहेत, चार वाजता आम्ही आज बसणार आहे. मला असं वाटतं की आज आम्ही चर्चा फायनल करू अशी शक्यता आहे.
Thank you.